सर, काय सांगाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी आला होता?
हा, आलो होतो ना.
काय म्हणजे काय चर्चा काय झाली?
काय असंच भेटायला आलो होतो, इथे आलो होतो तर म्हटलं चला मुख्यमंत्र्यांशी भेटून घेऊया. नशिबाने दोन वर्षानंतर ते मला भेटले, चांगला चहा बी पाजला.
काय चर्चा झाली?
आता चर्चा काय झाली, मग बाहेर दोघांनी येऊन इथे नसती का चर्चा केली?
नाही मग
सर, पण मुख्यमंत्री जे कोण होतील तुमचा पाठिंबा असेल, कसं कसं बघताय?
अहो, मी विरोधी पक्षात आहे मॅडम.
पण पाठिंबा असेल का?
अहो, पण मी विरोधी पक्षात आहे मॅडम.
विरोधी पक्षाचा जरी असला तरी तुम्ही आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटायला आलात तर
तर भेटणं हे काय पाठिंबा देण्यासाठी असतं का?
तुमचं नेमकं काय म्हणणं असेल?
माझं म्हणणं जे विरोधी पक्षाचं आणि शरद पवार साहेबांचं म्हणणं असेल ते माझं म्हणणं असेल.
कारण विरोधी पक्ष नसणार अशा संदर्भातलं वक्तव्य जे आहे ते केलं होतं.
विरोधी पक्ष नसणार म्हणजे मी विरोधी पक्ष मी विरोधी बाकावरच बसणार आहे
ही वैयक्तिक भेट होती का?
असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते मला माहित नाही.
आपल्या बरोबर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि
नाही म्हणजे महाविकास आघाडीच्या पराभवानंतर तुम्ही भेटायला आलेलात म्हणून विचार.
सर, महाविकास आघाडी.
गणपतीमध्ये भेटायला होतात तुम्ही, गणपतीनंतर आज पुन्हा एकदा भेट घेतलेली आहे. गणपतीमध्ये अशाच प्रकारे भेटले होते,
आम्ही सहा सहा महिन्यानंतर भेटतो, कारण का भेट मिळतच नाही, एवढी गर्दी असते त्यांच्याकडे की भेटच मिळत नाही. आज थोडी गर्दी कमी होती त्यामुळे झाली आपली दोन तीन मिनिटाची भेट.
पण कारण काय म्हणजे असं तर्कवितर्क लावले जात आहेत की आपल्या भेटीमागचे काय नेमकं आपण क्लिअर करू शकता का?
तर्क वितर्क हा राजकारणात राहिलाच पाहिजे, संशय हा राजकारणात राहिलाच पाहिजे, तरच तुमचं महत्व वाढेल ना. आज तुम्ही तर्क वितर्क केलं तर महाराष्ट्रात चर्चा होईल ना. जर सगळंच तुम्हाला मी उघडपणाने सांगितलं तर महाराष्ट्रात चर्चा काय होणार, काहीच होणार नाही.
आपण नेहमी नेहमी आरोप केले होतात की अजित पवार हे निधी देत नाहीत, निधी अडकवून ठेवलेले गेले अडीच वर्षात, तर मुख्यमंत्री बाजूलाच राहतात, तर तुम्ही साथ घालायला आलो होतो असं गेल्या वेळी तुम्ही म्हणाले होते, आज काय नेमकं?
नाही, पण तेव्हाही त्यांनी मला मदत केली नाही ना. मी उघडपणाने सांगतो, मला एकनाथ शिंदेनी नाही मदत केली. जी अपेक्षा मला शिंदे साहेबांकडनं होती ती पूर्ण झाली नाही माझी. मला कोणीही मदत केली नाही. मी एकटा लढलो, एकटा लढून एकटा लढून एक लाखाने जिंकून आलो. मला सगळ्या बाजूनी माझी कोंडी केली, तरी लोकांचं प्रेम होतं, मी केलेल्या कामावरती लोकांचा विश्वास होता आणि म्हणून एक लाख मतांनी निवडून आलो.
पण मग आरोप करताय तुम्हीच की ईव्हीएम मुळे हे सगळं गोंधळ झाला.
ईव्हीएम मुळे झालं ना. मी मी जिंकलेलो आहे तरी आरोप करतो. मी तुम्हाला उदाहरण देतो, जा पाटणला आणि जा उत्तर कराडमध्ये, बाळासाहेब पाटलांना मतं किती पडली आहेत माहिती आहे तुम्हाला? नव्वद हजार नऊशे पस्तीस. पाटणमध्ये सत्यजित पाटणकरांना मतं किती पडली आहेत माहिती आहे तुम्हाला? नव्वद हजार नऊशे पस्तीस. नाशिकमध्ये जा, नाशिकमधल्या सहा उमेदवारांना मतं किती पडली आहेत? एक लाख अडतीस हजार दोनशे, एक लाख अडतीस हजार पाचशे तेरा, एक लाख अडतीस हजार सहाशे सोळा. अशी काय मतं असतात काय?
याची मागणी केली तुम्ही पूर्ण आता.
मी त्यांच्याकडे मागणी कशाला करू? ते काय
नाही नाही, यांच्याकडे नाही म्हणत आहे.
Sir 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 Sudhir Mungantiwar म्हणतायत की अ, ज्यांना ईव्हीएम वर आक्षेप आहे त्या सगळ्यांनी, जे जिंकलेले आहेत त्या सगळ्यांनी राजीनामा द्यावा.
काय करणार आहे आंदोलन कसं उभं राहते?
त्यांनी आज सांगावं बॅलेट पेपरवर निवडणुका घेतो, मी आज राजीनामा देतो. हिंमत असेल तर करावं. चला, त्यांनी आज सांगावं मी बॅलेट पेपरवर आम्ही निवडणुका घेतो. जितेंद्र आव्हाड त्यांची घोषणा झाली, परिपत्रक साईन झालं की त्यांच्या हातातच राजीनामा देऊन घ्या की ह्या घ्या आणि जा राष्ट्र कोणते अध्यक्ष म्हणजे काय ते फक्त.
नाही, पण हे मग लांबत का चाललंय आता? आठ दिवस, आता आठ दिवस होतील उद्या परवा.
अहो तो प्रश्न एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना विचारा, मी थोडी त्यांच्या पक्षाचा प्रवक्ता आहे.
नाही, पण मग जर महाविकास आघाडीचं सरकार आली असती तर घाई केली असती ना मग अं, सरकारने केली बन सरकार बनवायला होतं.
कोणी? अहो आमचं नाही आहे ना आता. कशाला उगाच आम्ही आलो असतो तर कशाला उगाच सुखाचे पेढे खायचे?
सर, अम- अम- अमित
जेव्हा आम्हाला कडुलिंब दिले तुम्ही खायला तर आता ते सगळं बसतो ना.
अमित अमित शाह अमित शाह आणि
भेट भेट झाली एकनाथ शिंदेसोबत तुमची आज? भेट झाली एकनाथ शिंदेसोबत भेट झाली का आज?
कोणाची? हो झाली ना, दोन मिनिटाची झाली.
काय कसं कसं मूड दिसतोय काय? कारण अचानकपणे ते गावी निघून चाललेत. अ, आज बैठक होणार होती ती.
त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालून राहिलो? ते म्हणाले मी मला जरा थकवा आलाय, खूप लोक भेटायला येतात त्यामुळे गावी चाललोय.
केसरकर म्हणतात की मुहूर्त नाहीये, मुहूर्त नाहीये पुढील दोन तारखेपर्यंत.
सर अमित शाह अमित शाह आणि सीएमची काल भेट
बरोबर आहे, उद्या अमावस्या आहे, अमावस्येला कोण शपथविधी करतं काय?
सर, अमित शाह आणि सीएमची भेट झाली काल, ते फोटोमध्ये जास्त आनंदी दिसत नाहीये सगळे लोक उत्तर त्यांना
सर इकडे बघा ना, सेंटरमध्ये बघा सर.
हे बघा, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही त्यांचा चेहरा दिवसातनं दहा वेळा बघता, त्यामुळे ते आनंदी आहेत की नाही हे तुम्हाला दिसतंय, मला तर काही दिसत दिसलं नाही.
नाही.
त्यांनी केस कापलेत, केसाला तेल लावलंय, त्याच्यामुळे तेल असं ते केस बसलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या अँगलने बघता, मी माझ्या अँगलने बघीन.
ते पण देवेंद्र फडणवीस सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल की एकनाथ शिंदे सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल?
माझ्या आनंदाचं तुम्हाला का पडलंय? तुम्ही काय काळजी करू नका, मला कशाने आनंद होतोय मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगणार नाही.
लोकप्रतिनिधी आहेत
पण
सर, विरोधी
सर, मुख्यमंत्री
दादा आनंदी दिसत होते,
सर, सर विरोधी पक्ष नेता कोण होईल?
महोदय यांची बॉडी लँग्वेज काय वाटते एकंदरीत? तुम्ही आता भेट घेऊन आलात, काय वाटतं?
नाही, त्यांची बॉडी लँग्वेज मला
काल काल
त्यांची बॉडी लँग्वेज मला बघायला मिळाली नाही, कारण का ते खुर्चीवर बसले होते. आता खुर्चीवर बसल्यावरती बॉडी लँग्वेज दिसत नाही ना, चालताना दिसत.
दादाचा आनंद जास्त दिसत होता काल फोटोमध्ये, अजित
कोणाचा?
दादा आनंद.
दादांचा.
त्यांचा आनंद आणि काय त्या दुःखाचं हे मला काय समजत नाही.
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, याच्यापूर्वी तुम्ही म्हटला यापूर्वी तुम्ही म्हटला होता की शिंदे तुम्हाला वेळ देत नाही, तुम्ही अनेकदा वेळ मागूनही
पण आता उपमुख्यमंत्री आव्हाड
पण मी दिलेली नाही.
शिंदे.
मी आज काय बोलायला घाबरतो की काय? नाही मला वेळ दिली त्यांनी. गर्दीत भेटायचे, मी काम सांगितलं घाणी जात, ए हे बघ रे काम करून दे,
सर
कागद काय.
आज मग मन की बात झाली का?
सर
आज मनमोकळी चर्चा झाली.
काय काय
संजय राऊत म्हण
सर विरोधी
एकंदरीत चर्चा होती?
संजय राऊतांचं म्हणणं आहे
विरोधी पक्ष
सर, काय
की दादा उपमुख्यमंत्रीच
नेता कोण होणार असा सवाल
केसरकरांनी ट्विट केलं होतं.
राहणार, तुम्हाला वाटतं का?
वारंवार विचारला जातोय सर.
अमोल मिटकरींनी ट्विट केलं होतं की जंगल में सन्नाटा छाया है, शेर फिर से आएगा.
सर, विरोधी पक्षनेता कोण होणार असं सवाल वारंवार विचारला जातोय.
अमोल मिटकरी यांनी काल ट्विट केलं होतं, जंगल में सन्नाटा छाया है, शेर फिर से आएगा.
दिल्लीला बैठक सुरू असताना त्यांचे सूचक ट्विट होतं, सूचक ट्विट होतं.
बैठक सुरू असताना, बैठक संपल्या संपल्या त्यांनी
त्यांचा सूचक ट्विट आणि त्याचा अर्थ त्यांना विचारा, मला माहिती.
दादा म्हणतात की उप लोक म्हणतात दादा परत उपमुख्यमंत्रीच राहणार, वाटतं तुम्हाला उपमुख्यमंत्री?
सर
अहो ते काय राहणार आहे मला काय माहिती. ज्याचे एकशे पस्तीस आहे त्याचा मुख्यमंत्री होणार आहे. हे लोक लोकशाहीतलं साधं गणित आहे.
नाही, पण मग त्यांची इच्छा पूर्ण होईल वाटतं तुम्हाला?
सर, तुम्ही म्हणत आहात तुम्ही म्हणत आहात की ईव्हीएम मध्ये घोळ करण्यात आलाय. तुमच्या मतदारसंघात हा घोळ करण्यात नाही आला काय, किंवा तुम्ही काय थांबवण्याचा प्रयत्न केला का यासाठी?
माझ्या पद्धतीने मी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके सर, okay sir.
सर मोठा लढा उभारणार आहे विरोधक ईव्हीएम बद्दल.
लढा ईव्हीएम बद्दल विरोधक नाही लेणार. ही जर लोकशाही पुढचे शंभर वर्ष टिकवायची असेल, या देशाचा रशिया करायचा नसेल, या देशात पुतीनचा उदय होऊ द्यायचा नसेल आणि लोकशाही जी संविधानाने तुम्हाला दिलेली आहे ती टिकवायची असेल तर तुम्हाला ईव्हीएम विरुद्ध ईव्हीएम विरुद्ध नाही, लोकशाही वाचवण्यासाठी ईसीआय विरुद्ध लढा द्यावा लागेल. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये मतं वाढली किती? पाच लाख. किती? पाच लाख. आणि लोकसभेनंतर ते विधानसभेमध्ये वाढली किती? सेहेचाळीस लाख. किती? म्हणजे पाच वर्षात पाच लाख आणि सहा चार महिन्यात सेहेचाळीस लाख, आठपट आठशे पट मतं वाढली. हे कधी शक्य असते का? कोणाची मतं कुठनं आली, कुठे गेली, काही कळलं नाही. डिलीटेड, ऍडेड, डिलीटेड, ऍडेड, काही कोणाला ऑब्जेक्शन घ्यायला मार्ग नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. इलेक्शन कमिशननी केलेला खेळ आहे. कारण का इलेक्शन कमिशनमध्ये जेव्हा तुम्ही चीफ जस्टिस ऑफ इंडियाला बाहेर काढलात, त्या निवड समितीवर असलेले चीफ जस्टिस जेव्हा बाहेर घालवले गेले तेव्हाच खरं तर यांचा कट लक्षात यायला हवा होता. विरोधी पक्षांना समजायला दिरंगाई झाली. हा कट फार आधीपासून शिजला होता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या एकंदर मतदान नोंदणीची प्रक्रिया बघितली आणि हा लोकसभेची निवडणूक हरल्यानंतरची प्रक्रिया बघितली तर तुमच्या लक्षात येईल ह्याच्यात घोटाळा किती मोठा आहे.
शेवटच्या तीन तासात मतदान वाढलेलं आहे.
दोन हजार बावीस ला जे बंड किंवा उठाव केला होता.
शेवटच्या शेवटच्या तीन तासात शेवटच्या
जरा थांबावं. शेवटच्या तीन तासात मतदान वाढलेलं नाही. तुम्हाला मतदान कसं वाढतं हे सांगतो. आठ वाजता मतदान सुरू होतं, नऊला पहिल्या फेरीचं मतदान बाहेर पडतं, नऊ ते दहा मध्ये मतदान होतं, दहा वाजतापर्यंत झालेलं मतदान जाहीर होतं. असं अकरा, बारा, तेरा, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच पर्यंतचं मतदान ते जाहीर करून टाकतात. आणि पाच ते सहाचं मतदान ते असतं, ते साधारण सात वाजेस्तो त्यांनी जाहीर करावं असं अपेक्षा आहे आणि नेहमी तसं घडत आलेलं आहे. यावेळेस काय झालं, पाच
सीएम निघाले.
एक अमुक टक्के मतदान झालं आणि साडे अकरा वाजता त्या पाचच्या मतदानामध्ये सेव्हन पॉईंट एट थ्रीचा इन्क्रीज झाला. किती? सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, म्हणजे शहात्तर लाख मतं वाटली वाढली. हे कशी वाढू शकतात? सात तास तुम्हाला लागतात कशाला? फक्त पाच ते सहा मध्ये किती मतदान झालं याची टक्केवारी मोजायची होती, तर तुम्हाला पाच ते सहा मध्ये झालेल्या एक तासाची मतदानाची टक्केवारी सगळी गणित मांडायला सात तास लागले कशाला?
पण काही निकाल धक्कादायक आहेत की जिथं शक्य नव्हतं की हे इथं हे होतं.
मी सांगितलं तुम्हाला, असे किती मतदारसंघ सांगू की तिथे मतदान एक आहे. मी तुम्हाला कराड उत्तर आणि सत्यजित पाटणकर आणि बाळासाहेब पाटलांचं मतदान सांगितलं, नव्वद हजार नऊशे पस्तीस, नव्वद हजार नऊशे पस्तीस, जे अशक्य आहे. नाशिकमध्ये सहा मतदारसंघ असे आहेत, एक लाख अडतीस हजार एवढी मते, एक लाख अडतीस हजार एवढी मतं, एक लाख अडतीस हजार हे मतं कॉमन आहेत. पूर्ण महाराष्ट्राची शीट घेऊन बसा, तुम्हाला सगळं लक्षात येईल. पुढच्या आठ दिवसात आम्ही सगळे घेऊन येणारच आहोत.
सदाभाऊ खोत आणि पडळकरांनी सदाभाऊ खोत आणि पडळकरांनी रोहित पवारांना आव्हान दिलंय की कुठल्याही क्षणी त्यांनी जाहीर करावं की ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकतं. एकशे एक रुपयाचं बक्षीस जाहीर केलं त्यांनी.
थांबा जरा वेळ थांबा ना, दूध का दूध पाणी पाणी करायला आम्ही मोकळे आहोत ना.
साहेब, दोन हजार बावीसला जो
ज्यांनी ज्यांनी विरोध केला ते सगळ्यांना पाडण्याचा प्रयत्न झाला या निवडणुकीत.
पाडण्याचा प्रयत्न नाही झाला, पाडले.
पण तर पहिल्या फळीतल्या नेत्यांना पाडायचं आणि विरोधी पक्ष नेत्यांसाठी पण संख्या उरवायची नाही, असा काही डाव
असं आहे की ज्या पद्धतीने हे सगळं केलंय त्या पद्धतीने इथली लोकशाहीच संपुष्टात आणायची, महाराष्ट्रातली लोकशाही संपून टाकायची, या प्लॅनिंगने हे सगळं झालेलं आहे.
दोन हजार बावीसला
हर्षद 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 दोन मिनिटं दोन मिनिटं करू द्या.
थांब थांब थांब.